चलो करमाळा, चलो करमाळा. बहुजन संघर्ष सेना सामाजिक संघटना व समविचारी पक्ष संस्थापक जिल्हा अध्यक्ष माननीय राजाभाऊ कदम यांच्या नेतृत्वाखाली करमाळा तहसील कार्यालयावर लोकनायक माजी राज्यमंत्री आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीला जाहीर पाठिंबा देण्यासाठी जनआक्रोश पदयात्रा मोर्चा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून तहसील कार्यालय करमाळा इथं सांगता सभा. प्रमुख मागण्या: सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा. संजय गांधी निराधार दिव्यांग बांधवांच्या योजनेचे पैसे लाभार्थ्यांना 6 महिन्यापूर्वी मिळाले नाहीत, ते मिळावेत. नवीन मंजूर झालेले संजय गांधी लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे पैसे मिळणे. प्रकरण मंजूर होऊन देखील 3 महिने झालेत.
आज बहुजन संघर्ष सेनेच्या संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ कदम यांनी लोकनायक राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या स्मरणार्थ जो कर्जमाफीचा विषय महाराष्ट्रावर पेटला आहे आणि बच्चूभाऊनी यासाठी संघर्ष उभा केला आहे, या एकजुटीसाठी राजाभाऊ यांनी पहिलं कर्मातर्फे पाऊल उचललं आहे. या निमित्ताने मी सांगतो की ज्या वेळेस फडणवीस सरकारने कर्जमाफीचा विषय तुमचा सातबारा कोरा कोरा करू म्हणून आपलं वोट घेतलं, तरी देखील ह्या लबाड सरकारने आजपर्यंत आपल्याला कोणतंही आश्वासन पूर्तता केली नाही व गोरगरीब शेतकऱ्यांना फक्त मतदानापुरतं लाटण्याचं काम या सरकारनं केलं आहे. याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी करमाळा येथे भव्य पदयात्रा मोर्चा काढला आहे. तरी मला या शासनाला एकच सांगायचं आहे की गोरगरीब दिव्यांग बांधव असतील, निराधार महिला असतील, यांचा देखील 4 ते 5 महिन्यापासून पगार अजून झालेला नाही. यांच्या मागणीसाठी व शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी जे गोरगरीब शेतकरी आहेत यांच्यासाठी जो लढा उभा केला आहे, मला यातून सांगायचं आहे की शेतकऱ्यांनी जात, धर्म, भेद, पंथ, पक्ष, राजकारण बाजूला सोडून शेतकऱ्याची ज्यावेळेस एकजूट होईल तर या सरकारला काय, या सरकारच्या दिल्लीच्या सरकारला सुद्धा शेतकरी पण झुकायला भाग पडणार आहेत. फक्त शेतकऱ्यांनी एकजूट राहा आणि राजकारण बाजूला सोडून फक्त स्वतःच्या हक्काच्या लढाईमध्ये सहभागी व्हावा. यासाठी राजाभाऊ यांनी जो संघर्ष आज कर्मातून चालू केला आहे, त्यासाठी हा याचा मेसेज देखील बच्चूभाऊंना गेला आहे. 2 दिवसापूर्वी बच्चूभाऊंचा राजाभाऊंना कॉल आला होता की म्हणाले, आम्ही तुमच्या पाठीमागे कायमस्वरूपी उभो आहोत, आम्ही कार्यकर्ता म्हणून आम्ही लढू. एवढा मोठा हा राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री असताना देखील कार्यकर्ता म्हणून तो शेतकऱ्यांसाठी काम करतो. यासाठी प्रत्येकाने त्यांच्या पाठीमागे उभं राहावं व याला या येणाऱ्या पुढच्या लढ्यासाठी ही तुम्ही.